श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारी शुक्रवारी आली आहे. बघा, ही नवीन वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आणि या दिवशी आपण कोणते कोणते उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तुम्ही जर का संकष्टी चतुर्थीचे उपवास करत असाल किंवा तुम्हाला उपवास करायचे नसतील तरी देखील आपण गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. आपण दररोज गणपती बाप्पांची पूजा करत असतो. गणपती बाप्पांना आपण रोज साध्या पाण्याने आपण अंघोळ घालत असतो, स्नान घालत असतो. देवपूजा करताना आपण साध्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करत असतो. परंतु वर्षातली ही पहिलीच संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे, षोडशोपचारे तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. बघा, पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे आणि ही संकष्टी चतुर्थी पौष महिन्यात येत असल्यामुळे ह्या संकष्टी चतुर्थीला तीळ संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. आणि म्हणूनच आपल्याला आपण जरी उपवास करत नसलो तरी देखील आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची या पद्धतीने पूजा करायची आहे. तर बघा, सतरा जानेवारीला शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि या संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. तुम्ही जर का संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास करत असाल तर बघा, संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला चंद्र दर्शन किंवा चंद्रदेवाची पूजा करून आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तुम्हाला जर का संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे असतील तर तुम्ही येणाऱ्या मंगळवारी म्हणजेच अंगारकी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थीचे व्रत हे करू शकतात. आता आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला देवपूजा करताना आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांना पंचोपचारे म्हणजेच पंचामृताने किंवा साध्या पाण्याने तुम्ही अभिषेक घालायचा आहे. बघा, वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे. शक्यतो या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे.
तुम्ही अभिषेक घालत असताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. मग एक वेळा तुमच्याकडे वेळ असेल तर अगदी अकरा वेळा तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही त्यांच्या ठिकाणी स्थापना त्यांची करायची आहे. देवघरात ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवतात त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचा आहे, सिंदूर लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, फूल अर्पण करा, अक्षदा अर्पण करा. या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना ह्या दोन वस्तू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण पहिल्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना दुर्वा आणि लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. या दिवशी मोदकाचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्याचप्रमाणे तिळाच्या लाडूचा देखील तुम्ही या दिवशी नैवेद्य दाखवू शकतात, कारण पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी आहे आणि या चतुर्थीला तिळाला अतिशय महत्त्व असल्यामुळे तुम्ही तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना दिवसभर बघा, तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी आरती केली तरी चालेल. दिवसभरात तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर का तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन देखील गणपती बाप्पाची याच पद्धतीने पूजा करायची आहे. जाताना लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, तिळाचे लाडू आवर्जून घेऊन जायचे आहे. तिथे देखील तुम्हाला शक्य असेल तर तिथे बसून तुम्ही एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. आता ही पूजा तुम्हाला पहिल्या चतुर्थीपासून ते वर्षभरात येणाऱ्या बारा चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला याच पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. ज्यांचे उपवास असतील त्यांनी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर उपवास तुम्ही सोडू शकतात. बघा, ज्यांना हे उपवास करायचे असतील त्यांना चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडणं गरजेचं आहे, तरच आपण केलेल्या संकष्टी चतुर्थीचे फळ आपल्याला हे मिळत असते. आता या दिवशी तुम्ही तुमच्या घरात असलेल्या मुलांकडून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घेऊ शकतात. मुलं मोठे असतील तर त्यांना तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालायला सांगू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांच्यासाठी काही उपाय करत असतील तर तुम्ही त्यांच्या हातून हे उपाय करून घेऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या दिवसापासनं तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी काही उपाय करू शकतात. तुम्ही पहिल्या चतुर्थीला जरी उपाय केले तरी चालतील आणि तुम्ही हे उपाय संपूर्ण वर्षभरात येणाऱ्या बारा चतुर्थीला उपाय केले तरी चालणार आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. यावर आपल्याला कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे. मग तुम्ही पाच कापराच्या वड्या घेतल्या तरी चालेल. आपल्याला ही वाटी हातात घ्यायची नाही तर एका प्लेटमध्ये ठेवायची आहे, कारण वाटी गरम होऊ शकते. यानंतर आपल्याला ही वाटी देवघरासमोर ठेवायची आहे. या वाटीमध्ये कापराच्या वड्या टाका, त्या प्रज्वलित करा आणि जोपर्यंत ह्या कापराच्या वड्या जळत राहतील तोपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, मंत्र असा आहे, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र तुम्हाला कापूर जळेपर्यंत म्हणायचा आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या इच्छापूर्तीसाठी करू शकतात, मुलांच्या इच्छापूर्तीसाठी करू शकतात, स्वतःच्या, पतीच्या किंवा घराच्या इच्छापूर्तीसाठी देखील करू शकतात. हा कापूर संपल्यानंतर तुम्हाला ही वाटी निर्मल्यात टाकून द्यायची आहे. बघा, तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकतात किंवा एखाद्या उकिरड्यात देखील ही वाटी टाकून द्यायची आहे. ही वाटी तुम्हाला फोडून खायची नाही किंवा तुम्हाला ही वाटी घरात ठेवायची नाहीये. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकतात. ह्या पहिल्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही बारा संकष्टी चतुर्थी हा उपाय नक्कीच करू शकतात. कोणत्याही कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्यानंतर ज्यांना कामामुळे वेळ नसेल, जॉब करत असतील किंवा फॅमिली असेल, अजिबात टायमिंग मिळत नसेल, त्यांनी किमान दिवसभरात ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम ह्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. किंवा ग तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून गणपती बाप्पांची पूजा करून एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ ओम गण गणपते नम ह्या मंत्राचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. बघा, आता इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही एक सेवा करू शकतात. या पहिल्या संकष्टी चतुर्थीपासनं एकशे वीस दिवसांची तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला रोज एकशे एकवीस वेळा हा मंत्र बोलायचा आहे आणि एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी तुमची अडलेली नडलेली इच्छा असेल, एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल किंवा मुलांबद्दल काही तुमच्या इच्छा असतील, मुलांबद्दल अडचणी असतील, यासाठी तुम्ही हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या उपायाला तुम्ही या संकष्टी चतुर्थीपासनं या संकष्टी चतुर्थीपासनं सुरुवात करू शकतात. तुम्हाला फक्त चतुर्थीच्या दिवशी पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक नारळ, एक डाळिंब, लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा आणि दोन विड्याची पानं आणि एक सुपारी तुम्हाला घेऊन जायची आहे आणि तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला दक्षिणा घेऊन जायची आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना तुम्हाला ह्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. तुमची जी पण काही इच्छा असेल ती सांगायची आहे. तुम्ही जी सेवा करत आहात ती सांगायची आहे. मी या कारणासाठी ही सेवा करत आहे आणि ही माझी इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि या संकष्टी चतुर्थीपासनं तुम्ही एकशे वीस दिवसांची ही सेवा करायची आहे. आता मंत्र कोणता म्हणायचा तर बघा, मंत्र असा आहे, मंगल मूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.
मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा, हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे पाहून तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. जर का मध्ये मासिक धर्म आला तर तुम्हाला ते चार दिवस स्किप करायचे आहे आणि पुन्हा सेवा तुम्हाला ही कंटिन्यू करायची आहे. आता ह्या दिवसामध्ये जर का चुकून तुम्ही एखाद्या दिवशी बाहेरगावी गेला, लग्नकार्य असलं, त्या दिवशी सेवा केली नाही तर तुम्हाला तो दिवस स्किप करायचा आहे, तो काउंट करायचा नाही. तुम्ही ही सेवा पुढे एक दिवस वाढवून घेऊ शकतात. या पद्धतीने तुम्हाला एकशे वीस दिवसांची ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तुम्ही सेवेला घरात सुरुवात करण्या अगोदर घरातील गम घरातील गणपती बाप्पांना देखील तुम्हाला तुमची सेवा आणि तुमची इच्छा सांगायची आहे, ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि रोज तुम्हाला हा मंत्र एकशे एकवीस वेळा एकशे वीस दिवस म्हणायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. त्याचप्रमाणे अजून आपण कोणते कोणते उपाय करू शकतो याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येणार आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता बघा, हा पौष महिना चालू आहे आणि पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या महिन्यात सूर्यदेवाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला अर्घ द्यायचा आहे. बघा, अर्घ देताना तुम्ही ओम सूर्यदेवाय नमः किंवा गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकतात. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही नक्कीच हे उपाय आणि या पद्धतीने तुम्ही संकष्टी चतुर्थीची पूजाही करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.